नागपूर जिल्ह्यातील खापा पोलीस स्टेशन अंतर्गत खापा बडेगाव मार्गावरील उमरी फाट्याजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या एर्टिगा चारचाकी वाहनाने सायकल स्वारास जबर धडक दिल्याने गंभीर जखमी झालेल्या सायकल स्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना मंगळवार दोन जुलैला सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान घडली. मृतक दिनकर रघुनाथ तायवाडे, वय वर्ष साठ, राहणार माताखेडी खापा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मृतक दिनकर हे शेतातील काम आटोपून सायकलने गावाकडे खापा येथे येत असताना बडेगावकडून भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी वाहन चालकाचे उमरी फाट्याजवळ येताच संतुलन बिघडल्याने मागून सायकल स्वारास जबर धडक दिली. या भीषण अपघातात दिनकर यांना जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती त्यांचा मुलगा सुनील तायवाडे याला मित्राकडून माहिती मिळाली असता ते घटनास्थळी दाखल होऊन गंभीर अवस्थेत पडून असलेल्या वडिलास त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र खापा येथे दाखल केले. नंतर खापा पोलीस आरोग्य केंद्रात आल्याचे सुनील तायवाडे यांनी सांगितले. गंभीर जखमीला खापा येथील डॉक्टरांनी सावनेर प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवले असता गंभीर असलेले दिनकर यांना येथील डॉक्टरांनी नागपूर मेडिकल येथे हलवण्यात आले. मेडिकल येथे उपचारादरम्यान सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. ही घटना खापा पोलीस स्टेशन येथून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर घडली असताना अपघात होताच घटनास्थळी पोलीस त्वरित पोहोचले नाही. मृतकाच्या मुलास मित्राकडून फोनवरून कळताच घटनास्थळी पोहोचून स्वतः एकट्या मुलाने दवाखान्यात नेले, पण पोलीस घटनास्थळी पोहोचली नव्हती. खापा पोलीस सरळ प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आले. खापा पोलीस घटनास्थळी वेळेवर पोहोचले नसल्याचे मृतकाचा मुलगा सुनील तायवाडे यांनी सांगितले. अपघातग्रस्त ठिकाणी खापा पोलीस त्वरित पोहोचत नाही तर खापा पोलीस करतात तरी काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना उपस्थित केला आहे. खापा पोलिसांनी चारचाकी वाहन ताब्यात घेतले असून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास खापा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील दहीभाते यांच्या मार्गदर्शनात प्राथमिक नारायण बोरकर, राहुल रेवतकर, पन्ना बटाऊवाले, कैलास टेकाडे पुढील तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.
आपले तुमचे नाव काय?
सुनील दिनकरजी तायवाडे.
तुम्हाला ह्या जो अपघात झाला हे कोण कळवलं?
एका मित्रांना कळवलं.
नंतर तिथे गेल्यावर तुम्ही काय केले?
तिथे गेल्यानंतर मी को- कोणीच नव्हतं, कोणी हात पण नाही लावला तिथे.
हं.
पण स्वतः मी एकट्याने उचललं आणि गाडीमध्ये टाकून मित्राच्या गाडीत टाकून स्वतः आरोग्य केंद्रामध्ये आणलं.
पोलिसांना केव्हा कळवलं?
पोलिसांना न- पोलीस तिथं आले नाही.
हं.
पोलीस तिथं तिथं नंतर आले.
कुठे?
तिथं अ, स्थळावर त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रात आले?
हम्म. हां.
प्राथमिक आरोग्य केंद्रात आले का त्या स्थळावर आले?
अ, प्राथमिक आरोग्य केंद्रावर.
तरी किती घंटे लेट आले ते?
ते कमीत कमी एका तासानंतर.
एका तासानंतर.
मग त्याच्यानंतर तुम्ही खापा पोलीस स्टेशनला गेले का नाही गेले? बोल.
नाही, मी गे- मी गेलोच नाही. मी एकटा असल्यामुळे माझ्या सपोर्टला कोणी होतं नाही.
हां. हां.
स्वतः मी त्यांना अ, सावनेरला रेफर केलं आरोग्य केंद्रातून.
मग सावनेरवरून त्या तुमच्या वडिलांना कुठे नेले?
सावनेरवरून रेफर केलं सरळ नागपूरला.
नागपूरला
हं. अ, medical trauma trauma centre.
Trauma centre मेडिकलला.
हं. मेडिकल.
तिथे किती वाजता मरण पावले?
ते मरण पावले कमीत कमी सात साडेसातच्या दरम्यान.
अच्छा, मग ते मरण पावल्यानंतर तरी पोलीस तुमच्याकडे आले होते का विचारपूस करायला, चौकशी गिवकशी काही?
नाही, तिथे नाही.
अ- का- कोणीच नाही आलं अजूनपर्यंत नाही आलं.
नाही, कोणीच नाही आलं.